भाजपचे Mohit Kamboj यांनी Sanjay Nirupam यांच्यावरती टीका केलेली आहे. Sanjay Nirupam हे Congress मधनं बाहेर फेकलेला कचरा आहेत असं विधान कंबोज यांनी केलंय. हा कचरा घरात घेण्याची गरज नाही असं सुद्धा कंबोज यांनी म्हटलेलं आहे. तर Mohit Kamboj यांची Sanjay Nirupam यांच्यावरतीही बोचरी टीका.
ने अपने घर का कचरा अगर रोड पे फेंका है तो क्या वहां पे दूसरे जो रेसिडेंट लोग होते हैं उस कचरे को उठा के घर पे ले आते हैं? नहीं, म्यूनिसिपैलिटी की गाड़ी आती है और वो कचरे को लेके डंपिंग ग्राउंड में डालती है. उसी प्रकार से Congress ने अपना कचरा Sanjay Nirupam को रोड पे फेंका है, तो इस कचरे को मेरी दरख्वास्त रहेगी कि डंपिंग ग्राउंड में डालिए, अपने पार्टी में अपने घर पे लाने की जरूरत नहीं है.
आणि याच विषयी बोलण्यासाठी ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. ओम, Mohit Kamboj यांची थेटपणे Sanjay Nirupam यांच्यावरती केलेली ही टीका आणि हा कचरा घरात घेण्याची गरज नाही असं जेव्हा ते म्हणतायत, त्यामुळे याचा अर्थ असा काढायचा का की निरुपम यांच्या भाजप प्रवेशाच्या ज्या सगळ्या चर्चा आहेत त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी हे विधान केलेलं आहे?
गुरु, दोन महत्वाच्या गोष्टी. गेल्या अनेक दिवसांपासून गजानन कीर्तिकर यांच्या जागेवरचा जो काही वाद होता, समोरून म्हणजे शिवसेनेकडून, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाविकास आघाडी असताना सुद्धा स्वतंत्रपणे अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली.
हम्म.
तेव्हापासूनच ही शक्यता वर्तवली जातो की कुठेतरी Sanjay Nirupam या सगळ्या गोष्टीवरून नाराज आहेत. अर्थात त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, त्यांची Congress मधून हकालपट्टी झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाबाबत, शिंदे गटातील प्रवेशाबाबत ज्या चर्चा आहेत त्याला कुठेतरी पूर्णविराम लागतोय.
हम्म.
शिंदे गटात ते प्रवेश करतील अशी माहिती होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती Mohit Kamboj जे भाजपचे नेते आहेत, त्यांनी अशा प्रकारची टीका करणं हे खूप महत्वाचं आहे. Mohit Kamboj यांनी असं म्हटलं की जे व्यक्ती सर्जिकल स्ट्राईकवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते, मोदींवरती व्यक्तिगत पातळीवरती ती जाऊन टीका करते, अशा व्यक्तीला, ज्या व्यक्तीला Congress ने कचरा म्हणून फेकले, अशा व्यक्तीला कुठल्याही पक्षानं आतमध्ये घेणं हे दुर्दैव आहे.
हम्म.
त्यांनी असंही म्हटलंय की मी हा विरोध व्यक्तिगत पातळीवरती मी स्वतः Mohit Kamboj म्हणून करतोय, भाजपचा किंवा पक्षाचा याच्याशी संबंध नाही.
हम्म.
मात्र असं असलं तरी सुद्धा Mohit Kamboj यांच्या मागे पक्षाचं जे नाव जोडलं जातं त्या पक्षाची सुद्धा या सगळ्यामध्ये चर्चा होते. कुठेतरी Sanjay Nirupam यांच्या संभाव्य उमेदवारीवरती आतापासूनच वाद सुरू झालाय की काय असं आपण म्हणावं लागणार आहे. कारण जर निरुपम यांना पक्षात घेतलं गेलं, भाजप असेल किंवा शिवसेना असेल, तर या संभाव्य उमेदवारीला विरोध होणार का आणि जर तो विरोध झाला तर तो परवडणार आहे का, या सगळ्या प्रश्नांबाबत आता चर्चा होते.
हम्म.
त्यामुळे जोपर्यंत Sanjay Nirupam यांची भूमिका स्पष्ट होत नाही आणि महायुती त्यांना आतमध्ये घेते की नाही यावर स्पष्टता होत नाही, तोपर्यंत यात नेमकं काय होणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म.